ऑगस्ट 2022, ठिकाण टेंभी नाका, ठाणे. कार्यक्रम होता दहीहंडीचा. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतरचा पहिलाच मोठा सण. अर्थात शिंदेंच्या बालेकिल्ल्यात दहीहंडीचा उत्साह शिगेला पोहोचला होता. एकनाथ शिंदेंचे, बाळासाहेब ठाकरेंचे, आनंद दिघेंचे फ्लेक्स लागले होते. दिघे साहेबांची हंडी या नावानं प्रसिद्ध असलेली टेंभी नाक्याची दहीहंडी जोरदार साजरी होत होती. पण त्याचवेळी एक गोष्ट चर्चेचा विषय ठरली. टेंभी नाक्यावर लागलेले नरेंद्र मोदी, अमित शहा आणि देवेंद्र फडणवीस यांचे फ्लेक्स. ठाण्यातल्या टेंभी नाक्यावर म्हणजेच शिवसेनेच्या, आनंद दिघेंच्या आणि एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात ऐन दहीहंडीच्या दिवशी भाजपच्या नेत्यांचे फ्लेक्स झळकले होते पहिल्यांदाच. ऑगस्ट 2022 मध्ये फ्लेक्स पुरती मर्यादित राहिलेली गोष्ट एप्रिल 2024 मध्ये ठाण्याच्या खासदारकीच्या जागेपर्यंत पोहोचली. जागा वाटपाच्या चर्चा सुरू होण्याच्या आधीपासूनच भाजपनं ठाण्याच्या जागेवर दावा केला आणि तिढा वाढला. पण शिंदेंनी अखेरच्या टप्प्यात बोलणी यशस्वी केली. इथून आपले विश्वासू naresh mhaske यांना उमेदवारी दिली. समोर ठाकरे गटाच्या Rajan Vichare यांचं आव्हान. त्यामुळे इलेक्शन पक्षनिष्ठा, ठाकरे निष्ठा, शिंदे निष्ठा या मुद्द्यांवर गेलं. एकनाथ शिंदेंनी इथं सभा आणि रॅलीचा धडाका लावला. राज ठाकरेंचीही सभा झाली. देवेंद्र फडणवीसांनी सांगता सभेत धार्मिक ध्रुवीकरणाचा मुद्दा उपस्थित केला. पण तरीही उद्धव ठाकरेंबद्दल असलेली सहानुभूती, बंडाचा तापलेला मुद्दा आणि भाजपची शिंदे गटाला साथ मिळत नसल्याची चर्चा यामुळे शिंदेंसाठी ठाण्याची जागा सेफ नसल्याच्या चर्चांनी आता जोर धरलाय. पण ठाण्याची जागा शिंदेंसाठी इतकी प्रतिष्ठेची का आहे? ठाण्याचा पराभव म्हणजे शिंदेंच्या राजकारणाचा पराभव ठरेल का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. एकनाथ शिंदेंसाठी ठाणे महत्त्वाचं आहे याचा पहिला मुद्दा म्हणजे ठाणे हे शिंदेंच्या शिवसेनेच्या वाढीसाठी लागणारं ग्राउंड आहे. म्हणजे कसं, तर शिवसेना वाढली आणि रुजली मुंबईत. पुढे शिवसेनेत बंड झाली, बडे नेते सोडून गेले, पण मुंबई ही ठाकरेंचीच. हे समीकरण अगदी शिंदेंच्या बंडानंतरही कायम राहिलं असं सांगण्यात येतं. पण मुंबईत हे समीकरण बसलं तरी कसं, तर याचं उत्तर सापडतं शिवसेना मुंबईत लोकप्रिय झाली त्या पद्धतीत. मुंबईत शिवसेनेचा महापौर बसला, महानगरपालिकेवर भगवा फडकला, शिवसेनेच्या शाखांचं महत्त्व अधोरेखित झालं आणि शिवसेना घराघरात पोहोचली त्यांच्या ग्राउंडवरच्या सिस्टीममुळे. एकनाथ शिंदेंना पक्ष, चिन्ह आणि नाव मिळालं असलं तरी ही पक्षाची सिस्टीम समांतरपणे उभी करणं, वाढवणं आणि टिकवून ठेवणं हे आव्हान पेलायचं आहेच. पक्षाच्या वाढीसाठी ठाकरेंना मुंबईचं ग्राउंड होतं, ज्याचा प्रभाव ठाण्यातही दिसून आला. एकनाथ शिंदेंना मुंबईवर पूर्ण होल्ड तर मिळवता आलेला नाही, त्यामुळं पक्ष वाढवायला त्यांना एकाच ग्राउंडवर खेळायचं आहे, ते म्हणजे ठाणे. ज्या दिवशी एकनाथ शिंदेंनी बंड केलं, त्या आमदारांसोबत सुरतला गेले, तेव्हा शिंदेंना पाठिंबा देणारे शिवसैनिक कुठे एकत्र आले असतील तर ते ठाण्यात.
त्याही वेळी शिंदेंचा हा बालेकिल्ला अभेद्य राहिला तर त्यांची बाजू भक्कम होण्याची चर्चा झाली. मुख्यमंत्री झाल्यावर शिंदेंनी इथून आपल्या कार्यकर्त्यांना बळ दिलं, कारण शिंदेंची शिवसेना ठाण्यात भक्कम होत गेली तरच मुंबई मिळाली नाही तरी ठाण्याच्या समांतर सिस्टीममुळे उद्धव ठाकरेंना टक्कर देणं शक्य होणार आहे. पण जर ठाण्यात शिंदेंचा खासदारच नसेल आणि ही जागा पुन्हा ठाकरेंकडे जात असेल तर शिंदेंच्या हातून हे ग्राउंडच निसटल्याचं चित्र निर्माण होतं आणि ज्याचा थेट फटका बसू शकतो शिंदेंना मिळालेला शिवसेना पक्ष चालवण्याला, वाढवण्याला आणि टिकवण्याला. दुसरा मुद्दा म्हणजे ठाणे म्हणजे शिंदेंसाठी वारशावरचा क्लेम. एकनाथ शिंदे राजकारणात बाळासाहेब ठाकरेंचे थेट शिष्य म्हणून नावारूपाला आले नाहीत. ते राजकारणात फ्रंटवर आले त्यांचे राजकीय गुरु आनंद दिघेंचा वारसा घेऊन. साहजिकच एकनाथ शिंदे हे आनंद दिघेंचे शिष्य आणि आनंद दिघे हे बाळासाहेबांचे शिष्य असं हे समीकरण. बाळासाहेबांनंतर शिवसेनेचा वारसा त्यांच्या शिष्याचा असं म्हणलं जातं, तेव्हा तो पुत्र म्हणून उद्धव ठाकरेंचा क्लेम ठरतो. पण एकनाथ शिंदेंना आनंद दिघेंचे शिष्य म्हणून हा क्लेम करता येतो, तसाच तो राजन विचारे यांनाही करता येतो. आता आनंद दिघेंचा वारसा म्हणजे ठाण्यातली शिवसेना. ठाण्यात शिवसेना रुजवण्यात सगळ्यात मोठा वाटा आनंद दिघेंचा होता. त्यांनी ठाण्यात शिवसेनेचं समांतर सत्ता केंद्र उभं केलं. भाजपची तगडी ताकद आणि इतिहास असूनही खासदारकीसाठी ही जागा आपल्याकडे खेचून घेतली. प्रसंगी त्यांनी बाळासाहेब ठाकरेंचा विरोध पत्करून ठाण्यातून आपले उमेदवार उभे केले आणि निवडूनही आणले. ठाण्याची शिवसेना आणि शिवसेनेचं ठाणे हे समीकरण आनंद दिघेंमुळे जुळून आलं. पण एकनाथ शिंदेंना ठाण्याची जागा गमवावी लागली तर सेट होणारं नॅरेशन गद्दारांना माफी नाही या आनंद दिघेंच्या वाक्यावर जाणार आहे. कारण विचारेंनी इथून बाजी मारली तर दिघेंचा शिष्य हा वारसा थेट विचारेंकडे शिफ्ट होऊ शकतो. ही गोष्ट शिंदेंच्या राजकारणाचा बंडावेळी त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा बेस हादरवणारी ठरू शकते. तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ठाण्याची अर्थव्यवस्था. ठाणे हे मुंबईला समांतर वाढणारं शहर. फक्त लोकसंख्येच्या बाबतीतच नाही तर विकासाच्या, उद्योगधंद्याच्या बाबतीतही ठाण्याची वाढ प्रचंड मोठी आहे. याचं उदाहरण आपल्याला पाहता येतं ठाणे महानगरपालिकेच्या वाढत्या बजेटवरून. 2022 मध्ये ठाणे महानगरपालिकेचं बजेट 3299 कोटींचं होतं. 2023 मध्ये हा आकडा 4370 कोटींचा होता आणि 2024 मध्ये सादर झालेलं बजेट आहे 5025 कोटी रुपयांचं. ठाण्याच्या आर्थिक गणितात सगळ्यात मोठा वाटा आहे तो बिल्डर लॉबीचा. ठाणे कधीकाळी उद्यानं आणि तळ्यांचं शहर म्हणून ओळखलं जायचं, पण मागच्या काही वर्षात इथे अनेक मोठ्या बिल्डर्सची एंट्री झाली. इथं थोड्या थोड्या अंतरावर टॉवर उभे राहायला लागले. एका बाजूला आकाशाला भिडणारे टॉवर्स आणि दुसऱ्या बाजूला SRA projects. यामुळं बिल्डर लॉबीचा ठाण्यात चांगला जम बसला. या सगळ्याचा परिणाम म्हणून ठाणे महानगरपालिका मजबूत झाली.
Thane महानगरपालिकेवर शिवसेनेचा म्हणजेच थेट एकनाथ शिंदेंचा होल्ड आहे. उद्धव ठाकरेंचा जीव मुंबई महानगरपालिकेत असल्याची जशी चर्चा होते तशीच एकनाथ शिंदेंचा जीव ठाणे महानगरपालिकेत असल्याचं बोललं जातं. इथूनच एकनाथ शिंदेंना वर्षानुवर्ष आर्थिक रसद मिळत आली आहे असं सांगण्यात येतं. हीच रसद शिंदेंना कार्यकर्त्यांना पुरवता येते. फक्त ठाण्यातलेच नाहीत तर मुंबई आणि कोकण पट्ट्यातही आपले नेते उभे करता येतात. आता एकनाथ शिंदे हे फक्त मुख्यमंत्री नाहीत तर शिवसेना पक्षाचे प्रमुख आहेत. उद्या शिंदे सत्तेत असले किंवा विरोधात बसले तरी त्यांना पक्ष चालवायचा आहे. त्यांची प्रायोरिटी पक्ष चालवणं ही असणार आहे आणि पक्ष चालवायला जी आर्थिक रसद लागते ती मिळवण्याचं मुख्य केंद्र आहे ठाणे महानगरपालिका. जर ठाण्याची खासदारकी शिंदेंच्या हातून गेली तर सगळ्यात महत्त्वाची शक्यता निर्माण होते ती म्हणजे ठाण्याची महानगरपालिका हातून जाणं. कारण Rajan Vichare यांनी बाजी मारल्यामुळं ठाकरे गटाला मोठी ताकद मिळू शकते. दुसऱ्या बाजूला भाजपनं लोकसभेच्या जागेआधी ठाणे महानगरपालिकेसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली. साहजिकच ठाकरे गट आणि भाजप अशा दोन्ही आघाड्यांवर लढत ठाणे महानगरपालिका राखणं हा शिंदेंसाठीचा अवघड टास्क बनू शकतो. ठाण्याच्या लोकसभेच्या जागेपेक्षाही ठाण्याची महानगरपालिका हातून जाणं शिंदेंसाठी प्रचंड डॅमेज करणार आहे. एका बाजूला उद्धव ठाकरे सत्ता, पक्ष, चिन्ह हे सगळं गेलं तरी मुंबई महानगरपालिका जिंकून कमबॅक करण्याची शक्यता टिकवून आहेत. पण ठाण्याची खासदारकी आणि महानगरपालिका हे दोन्ही गेलं तर एकनाथ शिंदेंच्या हातातून इतके वर्ष जपलेल्या आर्थिक नाड्याच निसटणार आहेत आणि या आर्थिक नाड्या निसटल्या तर शिंदेंसाठी स्वतंत्रपणे पक्ष चालवणं, नेत्यांना कार्यकर्त्यांना बळ देणं या सगळ्यावरच संकट येतं आणि एकच शक्यता चर्चेत येते, शिंदेंची शिवसेना संपण्याची. चौथा मुद्दा म्हणजे ठाण्यात भाजपला मिळणारा बूस्टर. लोकसभेच्या जागेसाठी भाजप सुरुवातीपासून आग्रही होतं. संजीव नाईक यांनी प्रचार सुद्धा सुरू केला होता, पण शिंदेंनी जागा आपल्याकडे घेतली आणि भाजपमधल्या अंतर्गत नाराजीच्या चर्चांना बळ मिळालं. आता नवी मुंबईमधून नाईक कुटुंबीय प्रचारात सक्रिय झाला असलं तरी त्यांचा एवढा जोर नसल्याचं सांगितलं जातंय. दुसऱ्या बाजूला ठाणे शहरात संजय केळकर यांच्या महत्वाकांक्षा मोठ्या आहेत. शिवसेना फक्त 2 विधानसभा मतदारसंघांपुरती मर्यादित ठेवण्यात भाजपनं या आधीच यश मिळवलंय. अशा वेळी भाजपचा विरोध असूनही जागा आपल्याकडे घेणं आणि मतदारसंघात म्हणावं असं केडर नसलेल्या ठाकरे गटाकडून मात खाणं ही गोष्ट शिंदेंना प्रचंड बॅकफुटवर नेऊ शकते. साहजिकच जर शिंदेंचा पराभव झालाच तर ठाण्यात भाजप फक्त टेंभी नाक्यावरच्या फ्लेक्सपुरती मर्यादित राहणार नाही असं स्थानिक पत्रकारांकडून सांगण्यात येत आहे. हे चार मुद्दे समजून घेतले तर लक्षात येतं की शिंदेंच्या राजकारणासाठी ठाणे किती महत्त्वाचं आहे. कारण पक्षवाढ, बंडाचा आधार असलेला वारशाचा क्लेम, प्रत्येक गोष्टीसाठी गरजेची असणारी आर्थिक रसद आणि एक हाती अंमल या चारही गोष्टींचा केंद्रबिंदू आहे ठाणे. जे निसटलं तर पराभवाचा शिक्का हा फक्त एका जागेपुरता नाही तर थेट राजकारणावरच बसणारा ठरू शकतो. त्यामुळेच शिंदे नेमकी कशी सूत्र हलवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.